चोरी पिक्चरमध्ये बघायची झाली तर अनेकांचा आवडता विषय, पण हीच चोरी जेव्हा आपल्या आजूबाजूला घडते तेव्हा आधी वाटते ती उत्सुकता, त्यानंतर वाटते ती भीती. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमधल्या बजाजनगर भागात एक चोरी झाली. इथं राहणाऱ्या लोकांना या चोरीची माहिती समजली, पण त्यांना उत्सुकतेची भावना फार वाटली नाही. त्यांच्या डोक्यात होती फक्त भीती. कारण पहाटे साडेचार वाजता इथल्या एका घराचं दार वाजलं. दार उघडण्यात आलं तेव्हा बाहेर एक माणूस होता, तोंडाला पट्टी लावलेला आणि हात बांधलेल्या अवस्थेत असलेला. त्या लोकांनी दार उघडून त्याची मदत केली, पोलिसांना कळवलं. सगळेजण हा हात आणि तोंड बांधलेला माणूस ज्या घरातून बाहेर आला त्या घरात पोचले आणि तिथं त्यांना बातमी मिळाली एका चोरीची. चोरी साधी नव्हती, सहा कोटींची होती. चोरट्यांनी एकूण सदतीस किलोंचा माल लंपास केला होता फक्त दोन तासात. बातमी फुटली आणि चर्चा सुरू झाली हा संभाजीनगरमधला सगळ्यात मोठा दरोडा असल्याची. या दरोड्याची स्टोरी नेमकी आहे काय? एका घरात एवढं सोनं का होतं? आत्तापर्यंतच्या पोलीस तपासात काय काय समोर आले? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जिथून सुरुवात केली त्याबद्दलच बोलू. पंधरा मेच्या पहाटे बजाजनगरमधल्या एका कुटुंबानं दार उघडलं तेव्हा त्यांना दारात संजय झळके दिसले, तोंडाला टेप आणि बांधलेले हात घेऊन. झळके हे santosh ladda यांचे ड्रायव्हर आणि घराचे केअरटेकर. मागच्या एकोणीस वर्षांपासून झळके लड्डा यांच्यासोबत काम करतात. जेव्हा जेव्हा लड्डा कुटुंबीय बाहेरगावी जातं तेव्हा तेव्हा झळके यांच्याकडेच घर सांभाळण्याची जबाबदारी असते. पण तेच झळके संकटातून सुटले होते. त्यांची या अवस्था केलेली दरोडेखोरांनी. मध्यरात्री दोन वाजल्यापासून ते पहाटे चार वाजेपर्यंत अशा दोन तासात या चोरट्यांनी घरात धुमाकूळ घातला होता. झळकेंनी आजूबाजूच्या लोकांना सांगितलं, चौदा मेला रात्री झोपायच्या अगोदर मी कंपाऊंडचं गेट व्यवस्थित बंद आहे ना ते चेक केलं, घराचा मेन दरवाजा बंद केला आणि नेहमीच्या वेळी झोपलो. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास मला जाग आली, कारण अचानक काही लोक मला मारहाण करत होते. माझे हात पाठीमागे बांधले, तोंडाला चिकटपट्टी लावली. मला आधी वाटलं आपण स्वप्न बघतोय, पण मी हॉलमधल्या फरशीवर हात आणि तोंड बांधलेल्या अवस्थेत पडलो होतो. छातीवर एका माणसानं बंदूक ताणली होती. मी खूप घाबरलो तेव्हा माझ्या लक्षात आलं घरावर दरोडा पडला आहे. आता ज्या घरावर दरोडा पडला ते घर व्यावसायिक santosh ladda यांचं. लड्डा हे मूळचे बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईचे. दोन हजार चारला त्यांनी छत्रपती संभाजीनगर जवळच्या वाळूज एम I D सीमध्ये दिशा ऑटो कॉम्पोनंट्स नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीमध्ये लड्डा यांच्या पत्नीच्या माहेरच्या नातेवाईकांची पण भागीदारी आहे. या कंपनीत ऑइल आणि गॅस पाईपलाईनसाठीचे पार्ट्स बनवले जातात आणि त्याची निर्यात होते. Ladda Waluj M I D C जवळच्या बजाजनगरमधल्या आर एल नाईन्टी थ्री सेक्टरमध्ये राहतात. लवकरच मुलाचं लग्न होणार असल्यानं तीन महिन्यांपूर्वी त्यांनी घराचं रिनोव्हेशन केलं होतं.
जवळपास दोन हजार स्क्वेअर फूट एरियात हे घर बांधलेलं आहे. घरात चार खोल्या आणि मोठा हॉल आहे. घराला चारही बाजूंनी कंपाऊंड आहे. पण अशा घरात चोर शिरलेच कसे आणि लड्डा कुटुंबीय त्यावेळी होतं कुठं? उत्तर आहे अमेरिकेत. सात मेला santosh ladda आपल्या कुटुंबियांसोबत अमेरिकेला गेले. त्यांचा मुलगा क्षितिज अमेरिकेत एम एस करतोय. क्षितिजच्या पदवीदान समारंभाला उपस्थित राहण्यासाठी सगळे कुटुंबीय अमेरिकेला गेले होते. त्यानंतर काही दिवस ते अमेरिकेत फिरणार होते आणि चोवीस मेला भारतात येणार होते. लड्डा कुटुंबीय अमेरिकेत गेल्यावर नेहमीप्रमाणे घराची जबाबदारी त्यांचे ड्रायव्हर आणि केअरटेकर संजय झळके यांच्यावर देण्यात आली. मागच्या आठ दिवसांपासून झळके घराची राखण करत होते. हे झालं घराबद्दल. आता पुढचा प्रश्न म्हणजे चोर घरात घुसले कसे? याचं उत्तर सापडतं लड्डा यांच्या घराशेजारी असलेल्या दुसऱ्या घराबाहेरच्या सीसीटीव्ही फुटेजमधून. बरोबर एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी लड्डा यांच्या घरापलीकडे पांढरी स्विफ्ट डिझायर थांबली. या कारला नंबर प्लेट नव्हती. कारमधून सहा जण उतरले. सगळ्यांचे चेहरे कापडानं झाकलेले. मग आवाज न करता हे सहा जण लड्डांच्या घरासमोर आले. कंपाऊंडचं गेट लावलेलं. मग साधारणपणे सहा फूट उंचीच्या कंपाऊंडवर चढून त्यांनी आत उड्या मारल्या. दोन जण लक्ष ठेवण्यासाठी कंपाऊंडच्या आतल्या बाजूला थांबले आणि उरलेले चार जण घराच्या डाव्या बाजूने गेले. तिथे एक शिडी होती. तीन महिन्यांपूर्वीच रिनोव्हेशन आणि घराला रंग देण्याचं काम झालेलं, त्यामुळं ही शिडी तेव्हापासून तिथेच राहिलेली. शिडी चढून हे टेरेसवर गेले. टेरेसचा दरवाजा तोडून घरात शिरले. मग हॉलमध्ये आले आणि झोपेत असलेल्या झळकेंना मारहाण केली. त्यांचे हात बांधले, तोंडाला चिकट टेप लावली आणि त्यांच्या छातीवर बंदूक ताणली. झळकेंनी पळून जायचा किंवा चोरांना अडवायचा प्रयत्न करू नये म्हणून दोन जण झळकेंपाशीच थांबले. बाकीचे दोघं घरात शिरले. पण घरातल्या खोल्या लड्डांनी व्यवस्थित लॉक केल्या होत्या. पण चोर तयारीत आले होते. त्यांनी ग्रॅनाइटच्या चौकटी उखडून या रूम्स उघडल्या आणि मग सुरू झाली लुटालूट. खोल्यांमधले बेड, कपाट, देवघराचं ड्रॉवर सगळं उघडलं गेलं. त्यातून पाटल्या, मंगळसूत्र, सोन्याची बिस्किटं, बांगड्या, कानातले झुंबर, फुलं, अंगठ्या असा साडेपाच किलोचा सोन्याचा ऐवज लुटला. हिऱ्याचे दागिने उचलले आणि घरात सापडलेली बत्तीस किलो चांदी सुद्धा. यात देवाच्या मूर्त्या, ताटं, वाट्या, पैंजण, पेले, चमचे, नाणी होती. तसंच सत्तर हजारांची रोकड पण त्यांना मिळाली. साधारणपणे दोन तास चोर सगळ्या घराची उलथापालथ करत होते. मग चारच्या सुमारास चोरांच्या लक्षात आलं, आता सगळं लुटून झाले, कल्टी मारायची वेळ आली. हॉलमध्ये केअरटेकर झळके दोन तास बांधलेल्या अवस्थेत पडून होते. आपण इथून गेल्यानंतर झळकेंनी कोणाला कॉल करू नये म्हणून चोरांनी त्यांचा मोबाईल काढून घेतला आणि घरातून बाहेर पडले. सीसीटीव्ही फुटेजनुसार पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी चोर त्यांच्या कारपाशी आले आणि तिथून निघून गेले. चोर गेल्याची खात्री झाल्यावर आणि आपल्या जीवाला काही धोका नाही हे लक्षात आल्यावर झळकेंनी सगळ्यात आधी आपले हात सोडवायचा प्रयत्न केला, पण हात काही केल्यास सुटत नव्हते. तोंडाची पट्टी काढता येत नव्हती. मग हात मागे बांधलेल्या अवस्थेत झळके घराबाहेर आले. शेजारच्यांचं दार वाजवून त्यांना आणि त्यांच्यामार्फत पोलिसांना माहिती दिली. ही बातमी कळताच Waluj M I D C police लगेच घटनास्थळी आले. पोलिसांनी पंचनामा सुरू केला.
चोरांना शोधण्यासाठी काही पथकं पाठवण्यात आली. आसपासचे सगळे सीसीटीव्ही तपासले. पंधरा मेला पोलिसांनी जवळपास दीडशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. सोळा मेच्या दिवशी हा आकडा दोनशेच्या पलीकडे गेला होता. सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांना चोरांची कार लुधियाना ढाब्यापर्यंत जाताना दिसली, पण त्याच्या पुढे असलेल्या वाळूज टोल नाक्यावर ती दिसली नाही. एकतर ते मधल्या रस्त्याने पळून गेले किंवा मध्येच गाडी बदलून दुसऱ्या गाडीने पसार झाले असा पोलिसांना संशय आहे. पोलिसांनी चोरांनी सोबत नेलेला झळकेंचा मोबाईल ट्रॅक केला, त्याचं लोकेशन मिळालं तेव्हा पहिला क्लू हाती लागला. पण घटनास्थळावर गेल्यावर समजलं चोरांनी मोबाईल कामगार चौकाच्या आसपास फेकून दिलाय. पोलिसांनी चोरांचा माग काढायला श्वान पथक आणलं आणि या पथकाला कुठलाच धागा सापडला नाही. पोलिसांच्या लक्षात आलं की चोरांनी घराची आणि आसपासच्या सगळ्या परिसराची प्रॉपर रेकी केली. किती वाजता बजाजनगरमध्ये शांतता होते, घरात कुठून शिरायचं, कुठे शेडी आहे, कोणत्या खोलीत आणि कोणत्या ड्रॉवरमध्ये सोनं आहे हे त्यांना माहिती असावं. कारण काही ड्रॉवर चोरांनी उघडलेले नव्हते, काही खोल्यांमध्ये जास्त उलथापालथ केलेली नव्हती. त्यामुळेच पोलिसांना संशय आला की हे सगळं घरातल्याच माणसाच्या टिपमुळे झालं असेल. त्यांनी साहजिकच केअरटेकर संजय झळके यांची कसून चौकशी केली. चोर काय बोलत होते, त्यांची भाषा काय होती असे प्रश्न विचारले. झळके म्हणाले, चोर एकमेकांशी हिंदीमध्ये बोलत होते, एकमेकांना ते सलमान आणि गुड्डू या नावांनी हाक मारत होते. पण पोलिसांच्या अंदाजानुसार चोर झळकेंची आणि नंतर पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी मुद्दाम खोट्या नावांनी हाका मारत असावेत. या सगळ्यात santosh ladda यांचे मेहुणे जगदीश तोष्णीवाल दरोड्याची माहिती कळाल्यावर घटनास्थळी पोचले. त्यांनी पोलिसांना सांगितलं, मला भाऊजींचा फोन आला होता. घरात एकूण आठ किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी होती. माझ्या भाचीचं लग्न होतं, त्यामुळे घरात इतके दागिने होते. त्यांना अमेरिकेला जावं लागल्यामुळे दागिने बँकेत ठेवता आले नाहीत. पोलिसांनी जेव्हा घराची झडती घेतली तेव्हा त्यांना आणखी सोनं सापडलं. पोलिसांनी मग भाजीपाला विकणाऱ्यांकडून वजन काटा आणला आणि सोनं मोजलं. चोरांच्या तावडीतून वाचलेलं सोनं अडीच किलो होतं आणि पळवून नेलेलं साडेपाच किलो. चोरीला गेलेल्या सगळ्या मालाची किंमत सहा कोटींच्या आसपास आहे. ही चोरी झाली पंधरा मेच्या मध्यरात्री, पण हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी आरोपींना अटक झालेली नाही. पोलिसांचा तपास प्रॉपर पिक्चर स्टाईल सुरू आहे. चोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची दहा पथके ऍक्टिव्ह आहेत. केअरटेकर संजय झळके यांची आतापर्यंत तीन वेळा चौकशी करण्यात आली आहे. त्यांच्या मुलाचा जबाबही घेण्यात आलाय. लड्डा यांच्या कंपनीतल्या पंचवीस ते तीस कामगारांची चौकशी करण्यात आली आहे. लड्डा यांच्या कंपनीतले ड्रायव्हर आणि सिक्युरिटी गार्ड अनेक वेळा घरी येऊन गेल्यामुळे त्यांची सेपरेट चौकशी सुरू आहे. पोलिसांनी आतापर्यंत दोनशे सीसीटीव्हींची तपासणी केली आहे. अशा प्रकारच्या चोऱ्या कोणते चोर करू शकतात याची चौकशी सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरोड्यासाठीची टीप जवळच्याच लोकांनी दिल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळं पोलिसांच्या रडारवर असलेल्या संशयितांचे मागच्या दहा दिवसातले कॉल रेकॉर्ड्स चेक केले जातील अशी ही चर्चा सुरू आहे.
या केसचा गुंता सुटत नाहीये, कारण समोर असलेले काही प्रश्न. चोरांनी झळकेंचे हात बांधले, पण त्यांना घरात बांधून का ठेवलं नाही? शिडी कुठे आहे, सोनं कुठल्या रूममध्ये आहे याची माहिती चोरांना कशी मिळाली? लड्डा हे मोठे उद्योगपती होते, त्यांच्या घरात प्रचंड पैसा आणि सोनं होतं. मग घराच्या दारात, घरात सीसीटीव्ही का नव्हते? सिक्युरिटी गार्ड का नव्हता? घरात एवढं सोनं का होतं? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या गोल्ड हाईस्टचं कोडं कधी आणि कसं सुटणार?